हाय फ्रेंड्स, Nilam Recipeमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारे इडली सांबर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी आपल्याला जाड तांदूळ किंवा राशनचे तांदूळ हवे असतात. परफेक्ट प्रमाण घेण्यासाठी आपल्याला एक वाटी तांदूळ आणि पाऊण वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. आता आपल्याला डाळ आणि तांदूळ 2 तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून झाले की ते डाळ आणि तांदूळ बुडतील एवढे पाणी त्याच्यात राहू द्यायचे आहे आणि 7 ते 8 तासासाठी झाकण ठेवून भिजत ठेवायचे आहेत. 7 ते 8 तास झाले की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक दळून घ्यायचे आहेत. ते दळून झाले की पुन्हा आपल्याला 7 ते 8 तासासाठी जेमतेम रात्रभर हे बॅटर उष्ण ठिकाणी किंवा झाकण ठेवून बाजूला ठेवायचे आहे. सकाळी तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे बॅटर फुलून तयार होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा चांगले फेटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपले हे बॅटर थोडेसे घट्टच झालेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे पाणी टाकून पुन्हा एकदा चांगले फेटून घ्यायचे आहे. ते आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारे ठेवायचे आहे. आता मी गॅसवर इडलीचे भांडे ठेवलेले आहे आणि त्याच्यात थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण इडलीच्या भांड्याच्या पात्रांना आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे इडलीचे पीठ हे भांड्यांना चिटकत नाही आणि शिजून तयार झाली की ती भांड्याच्या पात्रातून लवकर निघते. आपल्याकडे इडलीच्या भांड्यामध्ये 2 किंवा 3 जेवढे पात्र असतील तेवढ्या भांड्यांना आपण लगेचच तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावून झाले की आपल्याला त्याच्यामध्ये एक एक करून सर्व पात्रांमध्ये हे बॅटर टाकून घ्यायचे आहे. भांड्यातील पाणी उकळायला लागले की आपल्याला हे पात्र लगेच ठेवून घ्यायचे आहेत. सर्व पात्र ठेवून झाले की आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवून द्यायचे आहे. आता आपली इडली तयार झालेली आहे आणि आपल्याला आता सांबरची तयारी करायची आहे. सांबर बनवण्यासाठी आपल्याला आपल्या अंदाजानुसार मसूरची डाळ आणि तुरीची डाळ घ्यायची आहे. त्याचबरोबर एक शिमला मिरची, एक टमाटा, एक बटाटा, गाजर आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसवर कुकर ठेवून मी थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मसूरची डाळ आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, बटाटे, बारीक काप करून घेतलेले गाजर, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि वरून आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा आपल्याला सर्वात शेवटी टाकायच्या आहेत, कारण ते आपल्याला जशाच्या तशा काढून घ्यायच्या आहेत. आता कुकरचे झाकण लावून आपल्याला 1 तर 2 शिट्टी करून घ्यायची आहेत. शक्यतो एकाच शिट्टीमध्ये या भाज्या शिजून तयार होतात. आपल्याला हॉटेलसारखे चविष्ट सांबर बनवण्यासाठी आपल्याला सांबर मसाला लागणार आहे. त्याचबरोबर एका मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर हे साहित्य लागणार आहे. आता आपल्याला सर्व भाज्या ह्या पद्धतीने मिक्स करून बारीक करून घ्यायच्या आहेत. त्याच्यातून फक्त आपल्याला शेवगाच्या शेंगा बाजूला काढायच्या आहेत. बाकी डाळ आणि भाज्या अशा प्रकारे बारीक फेटून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूला एका कढईमध्ये तेल चांगले गरम झाले की त्याच्यात मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी चांगली कडकडली की त्याच्यात आपल्याला अर्धा चमच जिरे टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे. वरून आपल्याला आता कांदे टाकून चांगले करपून घ्यायचे आहेत. सांबर बनवण्याच्या सुद्धा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण तुम्ही अशा प्रकारे सांबर नक्कीच बनवून पहा. तुम्हाला जर ही सांबर करण्याची पद्धत आवडली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कांदे चांगले तांबूस रंग येईपर्यंत करपून झाले की वरून आपल्याला थोडासा हिंगसुद्धा टाकून घ्यायचा आहे. हिंग टाकल्यामुळे आपले सांबर अजूनच चविष्ट बनते. त्यानंतर अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला टाकून झाला की वरून आपल्याला एक मोठा चमच सांबर मसाला टाकून घ्यायचा आहे. मंद आचेवर 1 मिनिटापर्यंत तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले की वरून आपल्याला अर्धा चमच हळद टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपण बाजूला काढून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा वरून टाकून घ्यायच्या आहेत. त्या शिजलेल्या असल्यामुळे आपल्याला त्या खूप जास्त परतवायच्या नाहीत. आता वरून आपल्याला 1 चमच धने पावडर आणि बारीक केलेला थोडासा गूळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. गुळामुळे हे सांबर अजूनच टेस्टी बनते. आता वरून आपल्याला बारीक केलेली कोथिंबीर आणि चवीपुरते मीठसुद्धा टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झाले की आपल्याला थोडेसे पाणीसुद्धा याच्यात टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवे असेल तेवढ्या पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे.
10 मिनिटे उकळून झाले की हे सांबर आपल्याला इडली, डोसा, आप्पे किंवा पांढऱ्या भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. आता आपले सांबर हे इडलीसोबत गरमागरम खाण्यासाठी तयार झालेले आहे. आता ते मी एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता बघितल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.